श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीपासूनचं बेसन. तर कायम आपण जे साधं बेसन बनवतो ते तर तुम्ही करताच, पण हे कांद्याच्या पातीपासून जे बनवलेलं बेसन आहे ते तुम्ही नक्की करून पहा. खूप सुंदर लागतं, मस्त लागतं, अगदी सगळ्यांना आवडेल असं. तर हे बेसन आम्ही गावी गेलेलो, आमचा सगळा ग्रुप असा आम्ही गावी गेलेलो फिरायला, तेव्हा माझ्या मैत्रिणीने असं हे बेसन कांद्याच्या पातीचं करून दाखवलं आणि मला ते खूप आवडलं. तर त्यासाठी आपण तेलामध्ये मोहरी घातली, हिरवी मिरची, लसूण घातलं आणि कांद्याची जी पात आपण चिरलेली, तुम्हाला जर कमी प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही फक्त कांद्याची पात घाला आणि जास्त करायचं असेल तर कांद्याच्या पातीसोबत ते जे कांदे असतात ओले कांद्याच्या पातीचे, ते तुम्ही बारीक चिरून फोडणीमध्ये घालून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे हे फोडणी आपली पूर्ण परतून झाली की मग त्यामध्ये आपण कोरडं बेसन घातलेलं आहे आणि फोडणीमध्येच मी हिंग हळद मिक्स केलं. आणि जसं तुम्हाला कमी जास्त हवं तसं बेसन तुम्ही भाजून घ्या आणि तसं पाणी तुम्ही घालू शकता. तर मला कमीच करायचं म्हणून मी हे कमी प्रमाणात घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केलं की मग आपण त्याच्या दोन ते चार वाफा त्याच्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे वाफा काढून घ्यायच्या झाकण ठेवून, आणि शिजत आलं की मग तुम्ही खायला घेऊ शकता. आता हे पहा, असं आपण व्यवस्थित मिक्स केलं आणि खूप सुंदर चव लागते कांद्याच्या पातीची, तुम्ही जरूर करून पहा. तर ह्या तुम्ही कांद्याच्या पातीऐवजी तुम्हाला जर कोणती पालेभाजी आवडत असेल तर तीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, पण हे कांद्याच्या पातीमध्ये खूपच सुंदर चव लागते, जरूर करून पहा तुम्ही. आता हे शिजत आलं, आपण झाकण ठेवून ह्याला वाफ दिलेली आहे. पहा, हे असं सुंदर आता होत आलेलं आहे. आता हे तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता.